आपण वझडी करतोय आणि हे बदकं पण I I, I, बदकं पण मला चावले. बाय हाकले याला. तर आपण जवळपास वजडी आणलेली आहे अर्धा किलो. तर हे आपण वजडी साफ करतो एकदम क्लीन. बाय हाकले. तर हे बदकं खाण्यासाठी येतात ते त्यांना आपण. तर बघा वजडी कशी साफ करायची, पूर्ण साफ करून घ्यायची अगोदर, व्यवस्थित साफ करा. तर आज आपण मटण वजडी करणार आहोत, बघू शकता. तर व्यवस्थित साफ करून घ्यायची, कारण हे फुफ्फुस आहे, हे बघा हे फुफ्फुस आहे. तर आपण हे साफ केलेलं आहे. त्याच्यानंतर वजडी, तर बघू शकता तुम्ही आपण हा आपला छोटा साका शोधतोय. इकडे आंबे लावून ठेवले तुम्ही भरपूर. तर हे बघा पूर्ण ही वजडी आपण साफ करून घेतोय आणि एकदम गरम पाण्यात थोडी साफ करायची. वजडी आपली साफ झालेली आहे बघा. तर आपल्याला बघू शकता तुम्ही, हे आपण वरचं काढलं नाही कारण आमच्या इकडं काढत नाही आदिवासी भागामध्ये. तर आपण हे बनवणार आहोत. आपण मटण आणलेलं आहे, मटण तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर अशा प्रकारे आपण ही वजडी साफ केलेली आहे, पूर्ण क्लीन केलेली आहे. क्लीन केल्यानंतर बघा, बघू शकता पूर्ण क्लीन झालेली आहे आपली वजडी. तर तुम्हाला आता मटण बनवायचं एकदम चांगल्या पद्धतीने दाखवणार आहे. ओके, तर हे मटण आपलं साफ झालेलं आहे. तर हे मटण आहे बघा. तर हे मटण आपण साफ केलेलं आहे, मटण वजडी, हे कलेजा आहे. तर आपण मटण आता मटण वजडी आपण करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता. ओके, तर कशी बनवायची तुम्ही रेसिपी बघूनच घ्या. चाप आहेत, हे बघा, गर्दन आहे, कलेजा आहे. तर आपण बघा आणि आम्हाला लाईक करा, सपोर्ट करा. बघा आपण तेल ओतलेलं आहे, याच्यामध्ये तेल ओतलेलं आहे बघा इथं. कांदा आणि लसूण. आता कांदा आपण परतून घेणार आहोत बघा. कांदा आपण परतून घेतोय बघा, 5 मिनटं किंवा 6 मिनटं असं आपण हे करणार आहोत, परतून घेणार आहोत.
हा कांदा पूर्ण लालसर म्हणजे पडसपर्यंत आपण भाजणार आहोत. नंतर स्टॉप कर. लसूण टाकतोय. लसूण आपण कुटून घेतलेला आहे बघा. आपण लसूण टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण हा बघा, हा आपण मसाला घरी बनवलेला आहे. हळद, हा मसाला, गरम मसाला आपण, हा आपला लसूण मसाला आहे, कांदा लसूण मसाला. नॉर्मल आपण घरची मिरची वापरतोय, घरची आणि हा नॉर्मल. तर आपण हा बा, तर आपण बघा हा मसाला आपण याच्यात हे करणार नॉर्मल मसाला, कारण गरमी आहे त्याच्यामुळं आपण नॉर्मल मसाला वापरतोय. बघा, मसाला आपण टाकलेला आहे. आता आपण फोडणी देऊ. हे बघा, हे वजडे आणि आपण मिक्स केलेलं आहे. हे बघा, तर त्यामध्ये आपण टाकतोय. बघा, आपण हे मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण आता हे मिक्स करणार त्याच्यामध्ये. हे बघा, पकड पण नाही आपल्याकडे, पकड नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम आला आहे. बघा, कलर चेंज झाला. जवळून बघा. हा बघा, कलर चेंज झालेला आहे. तर आता आपण याच्यात आपल्या पद्धतीनुसार पाणी घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढं पाणी आपण घेणार आहोत. तर बघू शकता, आपण पाणी आपल्याला पाहिजे तेवढं घेणार आहोत. तर बघा, जवळपास आपण एवढं पाणी टाकलेलं आहे, कारण ते उकळायला लागेल किंवा शिजायला लागेल.
बघा, आणि यामध्ये आपण आता नमक टाकणार आहोत. तर आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर हे आपण नमक टाकलेलं आहे और चवीनुसार बघा कलर किती छान आलेला आहे. तर हे असं आपण उकळल्यानंतर आपण बघणार आहोत. आपण गरमीमुळं नॉर्मल बनवलेलं आहे, आपण जास्त हे केलेलं नाही कारण गरमी आहे. तुम्ही बघू शकता मला घाम किती आलेला आहे. तर आता आपण उकळी आणि हे आपण चुलीवर बनवतोय. ओके, बघू शकता किती छान उकळी आलेले आहे. जाळ बघा, विस्तव कसा एक नंबर काम कसा, उकळी किती छान आलेली आहे बघा, उकळी आलेलीच आहे. तर आपण बघणार आहोत आणि वास पण सुंदर झालेला आहे बघा, हे बघू शकता. तर असे गरम आपण याच्यावर हे बनवतोय, वास पण छान येतोय बघा. तर त्याला उकळी बघा किती जोरदार उकळी आलेली आहे. आणि निखारा बघा, विस्तवचा निखारा कसा कडक काम आहे कसं बघा, उकळी येते. नो भाजी तयार झालेली आहे. कलर बघा तुम्ही बघू शकता. आणि ही आपली भाजी पूर्ण तयार झालेली आहे बघा, गरमागरम. तर आता आपण ताटं वाढणार आहोत. ताटं तयार, वजडी आणि ही matan recipe तर तुम्ही बनवू शकता, खूप छान झालेली आहे. कारण आपण आता ताटा वाढतोय, तर बघू शकता. तर तुम्ही बनवा, एकदम सिंपल आपण बनवलेली आहे बघा, खूप छान. तर मित्रांनो तुम्ही पण बनवा नक्की, तुम्हाला झालं तर. अशा छान पद्धतीने आपण भाजी तयार केलेली आहे.